Shree Swami Samarth. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला या झाडाला नक्की स्पर्श करायचा. या झाडाला स्पर्श केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीला समोर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, तिला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद तसेच आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि असं हे जल जे आहे ते तुळशीला अर्पण करायचं. तुळशीभोवती आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत त्यानंतर तुळशीला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजाही करायची. एक तांब्याचा कळश घ्या, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्या. तसेच त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद आणि थोडंसं कच्चं दूध टाकायचं आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तो आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ प्रज्वलित करायचा आहे आणि त्या झाडाला सुद्धा आपल्याला जल अर्पण करायचं आहे. झाडाभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आणि त्यानंतर झाडाला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आहे.